नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. धुळे सोलापूर महामार्गावर बीडजवळ असलेल्या संभाजी चौकात पाच वाहनांच्या विचित्र अपघातात दोन शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की आज सोमवार दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा तीसच्या सुमारास बीड शहरालगत असलेल्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील छत्रपती संभाजीराजे चौकात लातूरकडून औरंगाबादकडे जात असलेला आयशर टेम्पो क्रमांक यू पी अठ्ठ्याहत्तर एस टी पंच्याहत्तर त्रेपन्नच्या चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बीडकडून नेकनूरकडे प्रवासी घेऊन जात असलेल्या अप्पे रिक्षा क्रमांक एम एच तेवीस एक्स एक्केचाळीस सदुसष्टला धडक देऊन एक दुचाकी कार आणि गॅस टाकी वाहतूक करणाऱ्या अप्पे रिक्षावर जाऊन आदळला. या विचित्र अपघातात दोन शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती हाती आली आहे. मोतीराम अभिमान तांदळे वय एकतीस राहणार तांदळवाडी, बबन बाबूराव बहिरवाळ वय पस्तीस असे मयत झालेल्या शेतकऱ्यांचे नाव असून जखमीवर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच बीड ग्रामीण पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक बंटी वाड, पोलीस हवालदार आतिश मोराडे, आनंद मस्के, सतीश मुंडे, सुनील आलगट, रामहरी गर्जे, लक्ष्मण जायबाई, युसुफ शेख, समाजसेवक गुड्डू नन्नवरे आदींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.